हाय सर्वांना, Renuka Ghodke ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बाबा खूप दिवस झाले मी काही ब्लॉग वगैरे काहीच घेतलं नव्हतं, बंद केलं होतं. मग आता आलो आहे पुण्यामध्ये आणि सारसबागमध्ये आलेलो आहे आम्ही. तुम्हाला दाखवते बघा इथं मंदिर किती छान आहे आणि इथला परिसर किती छान आहे ते तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये. इथून पायऱ्या चढून आम्ही चाललो आहेत वरती. इकडे इथे चप्पल सोडायची. इथे बघा वरती चाललो आहोत आम्ही. सिद्धविनायकचं मंदिर आहे इथं. मंदिरात चाललो आहे आम्ही आता. हे बघा इकडं आतमध्ये मंदिर आहे असं. इकडं आतमध्ये आम्ही मंदिरात आलोय बघा. किती छान मंदिर आहे असं, खूप सुंदर मंदिर आहे. बघा इकडं बाप्पांची पूजा चालू आहे. हे मंदिराच्या बाहेरचे साईड आहे सर्व. बघा इकडं गणपती बाप्पा आहेत आपले, दर्शन द्या सर्वजण.
ओम गणपते नमः.
हे बघा पूर्ण मंदिराच्या बाहेरची साईड आहे ही. खूप छान असं मंदिर आहे. पुण्यामध्ये आलं तरी नक्की एकदा इथे येऊन जावा सारसबागमध्ये. खूप छान असं मंदिर आहे गणपतीचं. हे पूर्ण पाठीमागची आहे, किती छान एरिया आहे बघा ही पाठीमागची सर्व आहे. हे बघा पूर्ण मंदिराची बाहेरची बाजू आहे.
कसं आहे मंदिर बघा, खूप छान असं मंदिर आहे. आणि इकडे तुम्हाला दाखवते बरं का, पूर्ण सर्वांचे फोटो वगैरे लावलेले आहेत. हे बघा, इकडं तुम्हाला बॅक कॅमेरानं दाखवते सर्व. हे बघा, असे फोटोज लावलेत शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे इकडे. पूर्ण फोटोज लावलेत सर्व इकडे. हे पूर्ण बाहेरचे, मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे असा पूर्ण. खूप छान असं मंदिर आहे सारं. बघा कसलं भारी आहे. पूर्ण बाहेरची साईड आहे सर्व, तुम्हाला दाखवते. खूप छान लोकेशन आहे.
कधी येतो कारंजा?
मग इकडे नारळाचे झाडे किती छान आहेत, मोठे मोठे. हे बघा, इकडे कासव आहे, कासव दिसतंय का? हे बघा कासव कसे आहेत.
मम्मी, गिरेंगे ना नीचे, मछली काटनी है ना.
कासव आहेत बघा हे.
अरे मम्मी, छोटी छोटी फिश, 1, 2, 3, 4, 4 है, 4. 1, हाँ, फिर भी ये देखो कछुआ, लंबा वाला, लंबा वाला.
सारे दिखे ना. मेरे बच्चे को हमेशा दिखते नहीं थे, कभी भी अंधेरा होता था.
आ गया अंदर, छोटा वाला कछुआ गया अंदर. अरे वाह वाह, ये
3 मिनट.
वाह वाह, मछली देखो छोटी वाली.
मैडम, तुम्हारे ऊपर इधर इधर.